Export करायचं आहे, पण कळत नाहीये की नेमका कुठला प्रोडक्ट Export करावा. हीच शंका सर्व नव्या एक्सपोर्टरला कन्फ्यूज करते. पण टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाहीये. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक सिम्पल थ्री स्टेप फॉर्म्युला, ज्यामुळे तुम्ही निवडू शकाल तुमचं winning export product. Step 1, global demand check करा. सर्वात आधी पहा, जगामध्ये कोणत्या प्रोडक्टची डिमांड वाढतीये. हे चेक करण्यासाठी यूज करा Global Trends, Ministry of Commerce website, Trademap किंवा एक्सपोर्ट जिनियस सारखे free tools. Example, spices, organic food, home decor यांची डिमांड दरवर्षी वाढत आहे. सेकंड स्टेप, लोकल अवेलेबिलिटी पहा. तुमचं प्रोडक्ट तुमच्या एरियामध्ये उपलब्ध आहे का? असेल तर उत्तम. लोकल सोर्सिंग म्हणजे लो कॉस्ट, इझी कंट्रोल आणि reliable supply. Step 3, competition and profit margin तपासा. जर सगळे तेच प्रोडक्ट Export करणार असतील तर प्रॉफिट कमी होईल. म्हणून काही युनिक पण प्रॅक्टिकल प्रोडक्ट निवडा. Example, bamboo products, herbal items, handmade accessories यात डिमांड आहे आणि प्रॉफिट मार्जिन पण चांगले आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, एक्सपोर्टमध्ये राईट प्रोडक्ट ही यशाची पहिली पायरी आहे. राईट प्रोडक्ट म्हणजे demand plus profit plus availability याचं परफेक्ट बॅलन्स हवं. कमेंट करा एक्सपोर्ट प्रोडक्ट, जर तुम्हालाही तुमचं विनिंग प्रोडक्ट निवडत असेल आणि एक्सपोर्टची पहिली पायरी चढायची असेल.